पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. नमस्कार, रामकृष्ण हरी. वारी म्हणजे काय, पंढरीची वारी याविषयीची माहिती आज आपण जाणून घेऊया. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ अन मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी. महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी. महाराष्ट्राचे वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवाकडे जाणे म्हणजे वारी. घरून निघायचे, एखाद्या संतांच्या गावी जायचे आणि त्या ठिकाणावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन याची देही याची डोळा घेणे म्हणजे वारी. 18 ते 20 दिवस सर्व सांसारिक वैभव सोडून फक्त ईश्वराच्या ध्यानात राहणारे वारकरी लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रात आहे. ही वारी कधी चुकायची नाही असे म्हणणारे वैष्णव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी लोक पंढरपुराला भेट देतात. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना वारकरी म्हणतात. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांच्या समूहाला दिंडी म्हणतात. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला ही वारी होत असते. म्हणूनच आषाढी वारी आणि कार्तिकी वारी असे दोन प्रकार. तर आषाढी वारीला सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपापल्या गावाहून पंढरपुरात येतात, तर कार्तिकी वारीला वारकरी आपापल्या गावातून दर्शनासाठी पंढरपूर, आळंदी, देहू येथे जातात. याचप्रमाणे माघी वारी आणि चैत्री वारी हीही होते. ज्ञानदेवाची पालखी, तुकोबांची पालखी या सुरुवातीच्या काळात निघत असत. आता निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, सावतामाळी, रामदास स्वामी, संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपुरात येतात. लाखो भाविक सहभागी होतात. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात अभंग म्हणत, पारंपरिक खेळ खेळत या पालख्या पंढरपुरात दर्शनासाठी येतात. वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. तर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. माहिती आवडल्यास कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.